बरीच वर्षे थायरॉईडची गोळी घेऊन देखील थायरॉईडचा त्रास कमी होत नाहीये का? तर थायरॉईडच्या त्रासापासून कायमची मुक्तता मिळवण्यासाठी आजच संपर्क करा.
विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका : कडेगाव, जिल्हा : सांगली. पुण्यामध्ये दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी नवले ब्रिज जवळ, नर्हे, पुणे. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव पंचाहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चौपन्न, त्र्याहत्तर सत्याऐंशी चौतीस चौतीस सत्याहत्तर.
ढोलकीचा आवाज आहे ना, भारी. मोनिकाच वाजवत असणार आहे. कसलं भारी वाजवते. ढोलकी ऐकून ना नाच वाटले. राहू दे, कॉलेज आहे.
काकी अण्णा कुठं आहे तिव? कुठं आहे तिवे? बर बर. अण्णा पाहिलं पडलो की लोका. काकी इथं आ इथं कशाला धुणं वाळत घातलं, पडलो की काकी. अ, अण्णा अ, शिड्या आहे का आपल्याकडे?
नाही हो, तिकडं पुढं वहिनींच्याकडे असेल.
अ, नंदा काकीकडं?
हा, आनंद काकीकडे असेल.
आयला बर बर बघतो. मोठी आहे का?
मोठी मोठी आहे त्यांच्याकडं.
बर बर बघतो, जातो. आयला आता शिडी कुठं गावायची र? शिडी तर पाहिजेच राव, शिडीशिवाय सफारी चक्रा येणार नाहीतर वरण म्या पडायचं खाली आणखीन. आयला इकडं आता आप्पा आप्पाकडं बी नसेल शिडी. वर कुठं आता नंदा काकीच्यात बघतो आहे का. काकी शिडी शिडी गावली पाहिजे राव. आयला बरं झालं नंदा काकीच्या शिडी आहे ती. बापू म्हणलं तसं झालं म्हणजे आपलं आजच्या आज सफार तरी शिकरून घेतो. इथं बघा. अ, नंदा काके,
कोण आहे?
अ, राजू आया.
काय पाहिजे?
अगं शिडी पाहिजे शिडी.
नाही आमच्यात.
नाही अगं तुमच्यात शिडी आहे मला माहित आहे.
कोण सांगितलं?
अगं बापू आत्ता म्हटलं शिडी आहे तुमच्यात.
नाही नाही आमच्यात शिडी नाही, काय नाही.
अ, कधी तर होय बी म्हणत जावा, देव तुमचं भलं कलर.
आता नसल्यावर तुला कुठली देऊ?
आणि नसल्या म्हणजे हाय म्हणून मी मागं आलो, मला काय याड लागलं होय जावा.
आणि नाहीच आमच्यात तर देऊ कुठली तुला?
अगं आत्ता बापू म्हटले ते मला माहित आहे, मी पहिली नेलती की मागल्या महिन्यात शिडी.
अरे नाही आमच्यात, किती वेळा सांगू तुला नाही म्हणून.
लगा कधी तर दुसऱ्याला मदत करा, तुमचं भलं होईल माहिती आहे का? देव तुमचं खरोखर भलं करेल, नाहीतर तुम्ही का नाही असू द्या आता, मला काय बोलाय ना, देऊ वाटले द्या नाही तर राहू दे, पण हाय तुमच्यात म्हणून द्या.
नाही
मग मागं आलो मी तुमच्याकडे, गपचूप द्या आता.
नाही नाही, आमच्यात काय शिडी नाही काय नाही.
अलो का एवढं बुडं काय लोक माणसं लोक भाऊ आला का मी भाऊ कितला आहे तुमच्या?
अरे किती वेळा सांगू तुला नाही म्हणून. हा बघ, चप्पल बघितलीस का?
काय चप्पल काय मारणार अशी मला?
हा मग
मार बर. होत अहो काही इज्जत बिज्जत माझी ठेवा की मी आपल्याच गावातला आपल्या भावकीतला, मला चप्पल हाणताय मी.
आमच्या शिडी नाही म्हणल्यावर कुठली देऊ तुला आणून?
आता बापू म्हटलं म्हणून तुमच्याकडे मागं आलो, शिडी नाही म्हणताय तुम्ही.
हा मग एकदा सांगितलं की नाही म्हणून, मग कळलं नाही तुला?
मग जरा चांगल्या चांगल्या भाषेत जरा सांगा, चप्पल कशाला फेकून मारा? आम्ही काय भंगार आहे, भंगारपत्र लोक आहे आम्ही.
हा मग तुला एकदा नाही म्हटलं की मग तुला कळना झालं, मग काय करू?
मग कशाला भांडताय माझ्यावर? अहो विचारलं शिडी आहे का?
ए मोन्या, अरे इथं काय करतोय? का आज मी मोड आहे वाजवायचा?
मुंड आहे की आजी मी जरा पडलेलं, मग ती देवातली मेहंदी घेतली आणि टाकली.
आता वाजतोय का?
मग
वाजव जरा. लगा मोन्या, आता लगा आवाज घुमायला लागलाय.
अरे मेहंदी खतरनाक टाकल्या, डुलकी बघायला कशी गुमत्या ती.
पडताम पाया पडतो.
म्हणजे पण मी पडली पाय मागायची
जाऊया का?
जायचे.
चल.
शिडी तेवढं टाकतो आता घरापाशी, जातो आपलं काम करून मोकळं वैरण काढायला. आता आता शिडी का पुढे जायना? कोण आहे माग? आता मागं तर कोणच नाही, मग शिडी कोण धरली होती? <laughs> जाऊ दे बाबा, मला बी गडबड आहे, आपलं शिडी टाकून पुढं. आता आईच्या गावात आता अरे मागं कोणच नाही, बोता बितान टाकायला काय मला पुढं? आता काय करू रे? इथनं पाडदिशी शिडी टाकली पाहिजे घरापाशी. आता मागं कोण आहे? आता शिडी फिरवत नाही, तर मागं बघतो. ए भेगरे, तुझ्या बाण शिडी टाकली होती का? माझ्या खांद्याला किस्त लागलं या.
अगं शिडी अडकले, काढ की आता ही शिडी.
अयो थांब थांब थांब, मी काढते.
काढ काढ, अ, व्यवस्थित काढ. आय अरे काय करत्या? अगं अगं शिडी काढ म्हटलंय तुला.
आता बस बोंबलत.
कशाला बस बोंबलत? तुझ्या बाण एक तर माझ्या मागे बिरबिर लावल्यासारखं गोळ्या घालतो गोळ्या घालतो गोळ्या घालतो. अरे तू आता आणखी असलं काढ काढ शिडी.
चल.
अगं शिडी, अयो, अरे कशाला लागले? ए बिगरे काढ की का? ए पाया पडतो. बिगरे परत गावतावडी तुला धावतो इंगा. शिडी तेवढी जापण तो तिथं जातो घराकडं.
ए मोनिका, इथं काय करतोयस? उतर स्टेजवरून खाली. अरे नाही काय, उतर म्हणलं ना. चांगला डान्स करत होते, सगळा मूड घालवलास माझा.
डान्स?
हो डान्स.
पण मी तुला गंमत दाखवू का? लकान लकान इकडे की.
अरे तू दे इकडं.
इकडे की दुलटी घेऊन ये.
अरे लगाय माझ्यापेक्षा डुलकीचं वजन जास्त आहे. अरे तू ये की, मला उचलत नाही.
अरे माझ्या दे की ये.
आलो थांब. अगं लय जड आहे बाबा ही.
पण आता बघ तुला कधी गंमत दाखवतो ते.
अगं मोन्या लय जड आहे लागा डुलकी.
काय दाखी ना
इधर
नाही की नाही बघा ना. आणि काय पण पाना पाना कुठं
काय
आहे? पाना पाना दे ना दादा राम तो.
हाय की धर.
ओके.
I लय जड असते. आ
कधी लागली? हा
हा.
ना कमी आहे कमी आहे जरा. हा
घुमतोय आवाज. हा
हा हा
मोन्या लगा एकच नंबर लागा, पण मी लगा लय जोरात नाचत्या.
काय ते नाद करायचा नाही.
वय लागा नादच करायला नाही. अरे थांब मोने, फोन आलाय मला, पिंकीचा फोन आलाय. हॅलो,
हॅलो
हाय की इथं मोन्या बरं आलतो ग डुलकी दुरुस्त करायला. अगो होय अगो विसरलोच मी, आलो आलो ठेवू फोन. लगा मोन्या या डुलकी नादात विसरलो, पिंकीला एकटीला सोडून आलोय घरी. जा तुम्ही. हा
बाय बाय या या
जाऊ का?
बाय बाय. हा पण अजून एकदा मग होईल का?
ए बास आता, दमले मी. सकाळपासून हेच करते मी प्रॅक्टिस.
काय ते जातो मग मी.
थांब मी पण येते. चल. थांब की मोनिका, मी येते ना.
चला आईच्या गावात लय जडायला काय.
ऐ, डोळा फुटला तर होबला का?
अगो ए पिंके जरा तोंड सांभाळ की, का डायरेक्ट हुब लागत म्हणतेस मला?
अरे मी आज पाय बी फुटला असता का नाही आता.
मग जळू दे की पाय तुझा, पिटू दे की, मग कशाला आडवी येतेस तू?
किती सुंदर पाय आहेत माझे.
सुंदर पाय पूजा करू का तिची रोजची प- पायाची त्या?
बरं ती सोड ती सोड ती सोड. अं, लके कुठे सांग मला.
लक्या? मी काय लक्याचा मॅनेजर आहे तुझ्या लक्याला हुडकायला? खिशात आहे माझ्या लक्या. ही जर बघ मग म्हणून लक्या.
नीट बोलते ना मी?
मग मी बी नीट बोलतोय. तू मग हुबला कोण म्हटलं?
नीट बोलते ना मी? नव्हे, आता तेवढं सोड म्हणलं मी. हं?
सोडला की मग.
होय होय.
होय होय होय.
सेम कसं दिसतंय माहिती का?
कसा
अरे तू झाड माकड बसत का नाही असं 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 कसं सेम तसं दिसतंय.
झाडावर माकड.
क्यूच हो, क्यूच क्यूच.
ह्यूज ह्यूज. तुला माहित आहे का तू कशी दिसतेस? ए ए
मी सुंदर दिसते, कळलं का? माझं नको सांगूस, माझं नको सांगू.
गुबडासारखं तोंड दिसतंय टवळे तुझं.
टवळे आणि मी
मग कोण? तूच टवळी.
तुझा मुडदा बसवला हुबला का? ऐकून घेते म्हणून लय करतेस वय? हा
पिंके अजून सुद्धा तोंड सांभाळ म्हणतोय मी. तुला तर माहितच आहे मी काय म्हणतो.
अगो बाई, ओ बोट.
गावातलं गावातलं एक सुद्धा कुत्र मला विचारल्याशिवाय भुकत नाही. मी आता सांगतो तुला, मी पहिलं पण म्हटलंय माझं नावच आहे राजा.
अगो बाई बाई बाई, किती मोठं भाषण. कुत्रा विचारत नाही त्या भाषणाला, कळलं ना? माझ्या भाषण नाटकी करायची नाही. ऐकून घेता म्हणून लय करतेस वय?
तू केलंच पहिल्यांदा, कशाला इथं आडवी आलीस?
होय
होय
नाही, तुझं लय वाढायला लागले.
काय तू अबक पिंके, तू पुरगी आहे म्हणून मी तुला सांगतो या.
लय लय लय. तुला ना, तुला एकदा पप्पाला असं सांगणार ना, असं
पिं- अरे त्या
असं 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 असं, असं. मार खाताना बघणार मी. आणि मग मी पण देणार काय काय पप्पाला आणून, झाडू म्हण, उलतान म्हण, चप्पल म्हण, दगड म्हण.
हा. बर. बर. बर बोलव त्या पप्पाला पुढं. मग त्या पप्पाच्या टप्प्याच्या आईच्या गावात जाऊन करा त्या पप्प्याला अशी चपटी मारतो.
हो माय गॉड, तेवढं ते मागणं मागणं कुत्री बघतात तसं आहे तुझं.
बोलव त्या तुझ्या पप्पाला. हो ए माझ्या आई, आता काय तुझ्या पाया पडू का?
हा वाट कशाची बघतोय, पड. हे माझे सुंदर चरण, पड लवकर.
मग तुझ्या पाया पडलं.
नाक नाक नाक.
बस का अजून? बस का?
चल बालका, तुला माफ केलं. शंभर कुत्री हो. चल बाय.
शंभर पुत्री ही तरी लगा ही पिंकी लगा सका सका परे आडवा आली. काळ माझं बिन का माझं माझ्या दिवसाची वाट लागते हिच्या नादात. काय हिला जाऊ तुझ रे का परत गाऊ दे तावडीत नुसतं.
अरे भाऊ, काय बेत कुणी निघालाय काय?
हा. अहो ते शेताकडे जातो की ते जरा पेरून आलोय ते दिवशी.
बर.
त्यावेळेस उगावलंय कसं कसं काय बघून येतो.
हां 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 उगवलं असेल की आता किती दिवस झालं पेरून?
हा. पेरून अं, झालं की आठवडा.
हा, मग उगावलं असेल की चांगलं.
उगावला असेल पण ते मुहार मांदाळ कमी होती ते आबा काय आहे?
हो.
मांदाळ मुहार सारखं ते अं, म- आता उगवायला लागले, उपसून खातंय टाकतंय उपसून, पाखरवायच दमी होती तीच ते आता वाय.
हो. ते सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित केलंस का? म्हणजे सल्ला घेऊन केलं का बी बियाणाचा खताचाही?
नाही नाही, अहो ते केलं की पुन्हा त्या कृषीच्या ह्याच्याकडे गेलो दुकानात, त्याला विचारूनच सगळं केलं.
हां हां
ते तुम्ही सांगितलं त्या दिवशी, मग त्याला विचारल्यावरच केलं सगळं.
हां. बर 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 बर.
काय?
हो इकडे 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 इकडे.
तेच काय
आय राजा आलाय, राजा ती हो.
त्याच काय?
त्याला सांगतो तुला, इकडे थांब. तू विसरलास वी. अरे त्या दिवस तुझ्या अंगावर पाणी उडवलं आणि माझ्या अंगावर बी चिकूल टाकला.
हो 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 हो
हिने लय डाळ नसल्या गावात सगळ्या बिस्कुट वाढत. ह्यांचा आता बंदोबस्तच करा, त्याला गाठूया. तू थांब
फौजी आईच्या पदे यांच्या तावडीत गावलो तर आपण मेलो. या वज्राच्या नादाला पण गावात लागून लप लप काय मला बघून नको, आपण पळूया नाही तर आपण गावात बोळात लपतो.
थांब.
शिरलं किती बोळात?
ती बोळा शिरला असेल. तू आता काय, तू इकडं असा जा आणि मी इकडं जातो आणि त्याला बोळात बरोबर गाठूया.
हा हा गाठतोय म्हणता, मग जाऊ का?
मग हा तू जा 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 तू जा इकडं, मी आहेच इथं बघ. ए थांब थांब ले लेंगवाल्या,
आबा म्या काय केलंय तेव्हा?
तो काय केलंयस? अरे त्या बरबोडावाल्या तो लेंगवाल्या गावात सगळ्या लय डाळ नसल्या. तुम्ही काय काय केलं काय नाही मला चांगलंच माहित आहे. हा
अहो आबा पाया पडतो तुमच्या, पण गोळी तेवढी मला घालू नका.
अरे गोळी तुला त्याशिवाय आता जमायचं नाही. कुठं पुढं पळशील तिकडं? तिकडं बी एक उभा तुझा चारी बाजून बंदोबस्त केलेला आहे. हा तिकडं बघ, बघू थांब आलो. हर्षायला हर्षायला हा कुठे गेलं बी नाही, दगड उचलेपर्यंत गायब झालं. हा इकडे कुठे जाया, दुसरीकडे वाट बी नाही. या खिडकीतनं जावं म्हटलं तर खिडकीत नाही जाऊ का उंदराचं रूप घेतलं भेटलं. अरे बाणा भाऊ, आता लेंगवाला निसटला का काय रे? हा इथनच गेला आता.
अहो कुठं गेला? इकडं काय नाही गेला का तिकडं गेला?
तिकडनं मी आहे उभान.
आणि मग अहो गेलं कुठं मग?
काय चमत्कार झालाय काय कळाय साधन नाही बाबा.
हो
मी इथनं दगड घेऊस तवर आणि बघतो तर गायब.
इकडं बी नाही गेलं का? इकडं इकडं गेलं का? काय कर
आम्ही इथं जवळाच्या तोंडालाच आहे की कसा जाईल?
आणि मग कसं कुठं गप झालं कुठं काय आयला काय खिडकी बिडकीतनं गेलं कुठं?
काय बाणामती झाली. अरे खिडकीतनं जाय येत नाही.
खिडकीने जायचं की नाही? हा काय झालं हो? पाहिलं काय अवघड झालं.
आयला कुठं बर गेला असल?
अहो एवढ्या बोळात गेलं कुठं ती? हा
काय कळायचं, दार नाही, खिडकी नाही, चौकट नाही, खिडकीतनं जाता येत नाही.
पण गप झालं कसं काय? बहानामध्ये कसली बहानामध्ये झाली? हा
बर बघूया या वेळाला निसटला म्हणून काय झालं, गावल बचेंगे तो और भी लढेंगे.
अहो मी लय पळत आलो तिकडं.
बघूया त्याचा चमत्कार. बर इकडं कुठं बाई दिसतोय का तू? तिकडं बघ, इकडं बघ, दिसतोय का कुठं?
चल चालतंय मग मी तिकडच जातो.
बघ हा बघ बघूया, हुडकूया हुडकूया कुठं दिसल.
हा
दिसला तर त्याला सोडायचा नाही.
अरे मोहन्या थांब ना, तुला थांब म्हणायला कळत नाही का? मला बोलायचं तुझ्याशी.
काय बोलायचं आहे?
अरे बोलायचंय मला.
बर चल तिकडे बसू आता का.
हा चल.
काय बोलायचं?
कसलं भारी वाजवतेस रे, कुठून शिकला वाजवायला?
अगं शिकलं आताच.
असंच कोणी शिकतं का? सांग मला कुठून शिकला वाजवायला?
अगं असं आपल्या मोडकं जोडकं येतं.
मोडकं तोडकं. अरे लय भारी वाजवतेस, कुणाला बी विचार बघ.
कशाला त्याचं आपलं येतं आपलं मला थोडं थोडं.
थोडं थोडं सांग की कसं शिकला वाजवायला.
अगं पण टी व्हीत बघून आपले शिकलो. परत ते कार्यक्रम लागायचं, मी बघायला जायचो.
हा
मग त्यांचं आपले कसे वाजवायचे काय करायचे ते बघायचो, ध्यानात ठेवायचो, घरी येऊन प्रॅक्टिस करायचो. ते आपलं येतंय मला.
लयच भारी. पण तुला आवड कशी काय लागली? तुझ्या घरात तर कोणी ढोलकी वाजवत नाही ना, तुझे पप्पा वाजवतात ना, तर बिस्कुटवाडीत कोण वाजवत नाही, मग तुला कसं काय?
त्याचे काय झालं माहिती आहे का, शाळेत असताना का नाही बँड वाजवायचो आणि ती वज्या बिज्या परत ती लक्या दाद्या आणि ती काय करायची माहिती आहे का, वाजव म्हणायची, मी वाजवायचो. आणि ते मला म्हणाले की लोका मोन्याला का लय भारी वाजवतो बरं का तू. मग मला पण हळूहळू आवड लागली आणि शिकत शिकत डुलकी मग वाजवायला लागलो बघ.
चालेल, काय बी काय सांगतोस, असं कोणी वाजवायला शिकतं वे? अशी कुठं आवड निर्माण होती वे? हा
हा खरंच तर अशीच आवड निर्माण झाली मला.
क्या बात आहे. मग तुला फक्त ढोलकी वाजवायची का?
नाही बरीच वाद्य वाजवायची मला.
काय काय येतं वाजवाय?
लुलकी येते, डिमरी येते, शंभर येतो, हलगी येते, परत तुला सांगतो घुमकं येतं, परत डफडं येतं, शंभर येतोय, परत तुला सांगतो ढोल येतोय, तात्या येतोय, असे बरीच वाद्य येते ती मला वाजवायची ती ते पण पण येतंय.
अरे एवढे सगळे वाद्य तुला वाजवा येतात? असे एक तरी वाद्य ठेवलंय का तुला नाही वाजवा येत?
अगो बघ आता मला पीटी आणि गिटार शिकायचं आहे बघ वाजवाय. तेवढं राहिलं या, तेवढं शिकलं म्हणजे झालं मग.
हा भारी रे, मला लय आवडलं.
पण ओ तू पण बाहेर डान्स करतीस बरं का.
मंगन.
पण पण हे तू इथे का डान्स करत होतीस?
अरे घरी कुणाला आवडत नाही ना, मग मला आवडतं म्हणून मी तर डान्स करते.
बाय बाय. पण पण हे, तू डान्स का करतेस?
अरे डान्स केल्यावर ना मला लय भारी वाटतं, मला ना लय समाधान मिळतं आणि टेन्शन फ्री पण वाटतं. तुला कसं ढोलकी वाजवले असं भारी वाटतं, तसं मला बी डान्स केल्यावर लय भारी वाटतं,
खरंय खरंय. म्हणजे तुला डान्स करून असा आनंद मिळतो,
खूप जास्त मिळतं.
मला पण ढोलकी वाजवून बघ असा आनंद मिळतो. बाहेर आहे का नाही?
हो लय भारी आहे. <laughs> मला ना मुद्रा भेटतात, हे बघ, हे आली मुद्रा, हे आली मुद्रा, हे आलं, सगळं जमतं.
ही बघ की बघ आता कसं आहे माहिती आहे का, ता कसा वाजवायचा माहिती आहे का, असा ता वाजवायचा.
बरे चले, लय उशीर झाला आता, हां घरी जाऊया.
बरं बरं जाऊया चला आता. कसं वाट बघत असतील गं तुझ्या पण आणि माझ्या पण.
हो बाबा, सगळ्यांना वाटतं मी कॉलेजला गेली, काय करू सांगते, तर घरी जावं लागलं तर परत बरडा खातील.
होय झा- लवकर घरी जा गं.
हम्म. चोच.
इथे नाही की जरा
अरे अयो लय जोड आहे.
जड आहे ग, मग काय हलके मी काय ग
अरे काय यार.
किती वाटते हा.
आता कुठे जाशील रे? गावलाच का नाही वाघा?
आबा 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 मी काय केलं?
कुठे जाशील आता?
पाया पडतो तुमच्या.
पाया बिया पडायचं तसलं काय नाही. अरे तुम्हाला मी कोण वाटलो? हा बारकं पोर ठोर आहे का काय? त्या दिवशी तुम्ही अंगावर चिक्कल ओढवला. अरे दुसरं कोण असतं तर एका ठोक्यात मरला असतं त्या. असा धपका बसलाय मला चांगला, तुम्हाला बी धावतो ना म्हणा.
आव
आणि त्यो बरमोडावाला कुठं आहे र? गावाल त्यो बी माझे एक दिवस तावडीत. आणि तुला बी आता ठोक्यास टोकान जशास तसंच करतो बा. थाल तू तुझा.
आव आबा चुकून तुमच्या अंगावर नव्हता उडवायचा, त्या पिंकीच्या अंगावर पिंकीला गोळा मारत होतो, तुम्ही आडवा आला.
अरे कुठले बेकीन कुठलं कुणाला गोळा मारतो? इथं आम्हाला लागलं त्याचं काय?
अहो आबा कुरकुर पाया पडतो तुम्हाला, कुरकुर मारा नव्हतो फौजीला आम्ही मारेल का सांगा बरं.
हा अरे काय पोर खेळ वाटला रे तुम्हाला? फौजी म्हणजे तुम्हाला काय वाटतंय? चाल तुला आता दाखवतोच कसं काय ते फौजीचा हिसका.
अहो आबा
हा बस इथे खाली वाच आता. हा तुला काय वाटलं रे त्या दिवशी कशी मजा केली तुम्ही?
अहो काय करताय आबा?
आता काय करतो ते बघ की आता.
काय अहो आबा, अहो चिक्कुल कशाला लावता आबा?
हा हा अरे बघ की कसं वाटतंय मग आता तुला.
अहो, आबा.
आ आ आता धाम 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 तुला कसं वाटतंय तेच बघतो आता. आणि हिथनं पुढं माझ्याशी पंगा घ्यायचा नाही, नाहीतर बंदुकीची गाठ आहे तुमची. हा बघतो कसं काय होतंय ते मग. चल जातो आता. हा.
आईच्या गावात या उजिरा. लगा बिनकामाचं या आबांच्या तावडीत गावलो. आता इथनं निसटलं पाहिजे कुणी बघायच्या अगोदर, नाही तर हे तोंड कुठं तरी दुखलं. अ लगा बोर येतोच की, एक नंबरच काम झालं. पाणी हा लगा लगा लगा. ए
नाही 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 नाही.
ए पिंके, आता तू इथं कशाला आल्यास?
तुला माहित आहे का, ही काळी आहे ना, तोंड की काळ केलंय, हीच तुझी लायकी.
हा हा पिंके, आता माझं डोसक, पिंके माझं डोसकं फिरलंय.
ही परफेक्ट लायकी दाखवल्या बघ त्यांनी. बाकी काय कर्माची फळं.
पिंके माझं डोसकं फिरलंय, मी त्याच चिखलान तुला रंगवून टाकून पाक सांगतो मी आता.
बरं राहू दे, ऐक ना ऐक ना ऐक ना. तुला माहितीये का, तुला माहितीये का मी फोन नाही आणला, फोटो काढला होता तुझा, लय भारी दिसते.
काय काय का ग पिंके, तुला एका पायतरात पाणी सर जायला तू इथं माझं एक तर काम तोळ का झालं या.
असं करणार वे मला, असं करणार वे मला.
मग काय करू, तुझी पूजा करू का?
पण तुला माहितीये का, तुला भारी दिसतोस, एकदम लायकी आल्या बघ तुझी.
पिंके तोंड संपळ,
तू आता माझ्या गॅलरीत लायच्या यायच्या लायकीचं झालाय.
तुझ्यामुळेच माझा दिवस वाईट गेला, मी सांगतोय तुला.
बाकी काय कर्माची फळं, असं कर्म करू नयेत. मग मी बघ किती छान छान कर्म करते. तुम्हाला सकाळी भांडलास, संध्याकाळी हे
पिंके अहो तसा तू कशाला त्या दिवशी तुम्हाला भेटलीस ग?
ए आव तसं म्हणायचं नाही मला, आव तसं नाही, आव तसं नाही मी हिरो नाही.
मग कोण आहे तू? अहो तसं जायच की भूत आहेस भूत. कशाला त्या दिवशी तू सकाळी गावलीस मग मला? ना आपण भांडलो नसतो, ना आबांचा आम्ही तिकडे ते गेलो नसतो, ना आपलं भांडण झालं, ना आबांना आपलं आमचं तोंड काळं केलं असतं.
नीट बोल राजा. लेंगवाल्या तू असं करणार मला?
लेंगवाला आबा म्हणते तू म्हणायचं ना, अजिबात सांगतोय तुला.
लेंगवाल्या
पिंक्या पिंके,
लेंगवाल्या का रे तुला प्रत्येक वेळेस राग येतो माझा?
मग राग म्हणजे मग काय काय तुझी काय पूजा करायची मी सारखी राग येतो म्हणून?
कर पूजा चल. ताट नाही रे पण इथं
पिंके थांब, तू आता असं ऐकणार नाही. काय का होतंय का रो?
काय करणार आहेस?
हा चिक्कुल.
भीती आहे तुला.
पिंके आता बघ.